नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची आणि अतिशय गुड न्यूज आहे मित्रांनो. मुख्यमंत्री योजना दूत भरती ही पन्नास हजार जागा निघल्या आहेत मित्रांनो. हे अतिशय खूप मोठा चान्स आहे जे आपल्या घरी जे लेडीज वगैरे असतात त्यांच्यासाठी मित्रांनो, किंवा जे खेड्यापाड्यात त्याच्यासाठी एक जी आर आला आहे मित्रांनो. त्याच्यावर मी त्याचे ठळक ठळक पॉईंट सांगत आहे तुम्हाला. मुख्यमंत्री राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम च्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्या मार्फत हे नो नोटिफिकेशन निघालेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला सर्व याचे ठळक ठळक गोष्टी सांगत आहे. महाराष्ट्र शासनाचा कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मित्रांनो ज्या सरकारच्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्या तुम्हाला फक्त सांगणे आहे मित्रांनो. प्रशिक्षणामार्फत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यासंदर्भात नऊ जुलैपासून हा नोटिफिकेशन निघाला आहे मित्रांनो. आणि याचा असा आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रसार प्रसिद्धी करणे व त्याच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी आणि गव्हर्नमेंटच्या योजना आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला लोकांपर्यंत सांगणे, तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येईल आणि याची ट्रेनिंग देण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्हाला फक्त याचा प्रसार करायचा आहे. तर याच्यानंतर मी याच्यामध्ये पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी चोवीस पंचवीस याची आर्थिक वर्षापासून सु सुरुवात करण्यात येणार आहे मित्रांनो. मुख्यमंत्री योजना दूत थेट ग्रामस्थापर्यंत भेटणे, त्यांना मा योजनेची माहिती सांगणे, प्रसिद्धी करणे ना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे ह्या योजनेचा मूळ उद्देश आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रसार करणे, प्रसिद्ध करणे, जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचणे यालाच मुख्यमंत्री योजना दूत असे नाव देण्यात आलेले आहे मित्रांनो. हे चोवीस प पंचवीस यासाठी ही योजना आहे. हे अतिशय जे आपल्या खेड्यापाड्यात जे लोक असतात मित्रांनो, ज्या लेडीज वगैरे असतात त्या पण याच्यासाठी करू शकतात मित्रांनो. हे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर याच्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्ष कार्यक्रम राबवला जाणार आहे आणि याच्यासाठी तुम्हाला महिन्याचे प्रति दहा हजार रुपये एवढे रोख मानधन देण्यात येईल मित्रांनो, महिन्याचे दहा हजार रुपये. तर त्यासाठी तुम्ही जर लेडीज वगैरे असतील जे आपल्या राहतात ते आपण ह्या फॉर्म भरा तुम्ही. आणि मुख्यमंत्री योजना दूत ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजना योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येक वेळी दहा हजार रुपये प्रति महिना एवढे रोख मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च व सर्व भत्ते त्याच्यात अजून समावेश के केले जातील मित्रांनो. हे अतिशय उत्कृष्ट अशी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी आहे आणि पन्नास हजार जागा आहेत मित्रांनो. तर त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक जण फॉर्म भरा. खूप सुवर्ण संधी आहे आपल्यासाठी, कोणतीच एक्झाम होणार नाही आहे. आणि निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही असं स्पष्ट लिहिलेलं आहे मित्रांनो. पण तुम्हाला सहा महिन्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे आणि दहा हजार रुपये महिना एवढा रोख रक्कम मानधन देण्यात येईल.
काही काम राहणार नाही आहे, जसं कोणतीच एक्झाम नाही. ह्या योजनेसाठी निवडणूक निवडणुकीचे पात्रतेचे निकष काय मित्रांनो? तर तुमची वयोमर्यादा अठरा ते पस्तीस पाहिजे, कोणत्याही शाखेच्या पदवीधर चालक, संगणकाचे ज्ञान आवश्यक पाहिजे, मोबाईल असणे आवश्यक आहे, डोमेसिल असणे आवश्यक आहे आणि आधार कार्डने कार्ड आणि बँकेचे पासबुक, तुमचा खात्याशी लिंक असणे हे अतिशय आवश्यक आहे मित्रांनो हे योजनेसाठी. आणि योजनादूत निवडणुकीसाठी उमेदवाराने सादर करायचे कागदपत्रे मध्ये हे तुम्हाला सांगितलेच आहे मित्रांनो मी. आधार कार्ड असणे, त्याच्यासोबत प्लस बँक का खाता पाहिजे तुमचा आधार कार्डसोबत लिंक केलेला. आणि मित्रांनो पदवी उत्तीर्ण असल्याचा पुरावा देखील कागदपत्र पण लागतील तुम्हाला, डोमेसिलचं कागदपत्र लागतील, वैयक्तिक बँक खात्याचे तुमची फोटो लागेल एक झेरॉक्स आणि दोन पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र जो ऑनलाईन तुम्ही अर्ज फॉर्म फिलअप कराल त्या अर्जासोबत जो ऑनलाईन नमुना राहील तो अर्जाची प्रिंट राहील. आणि मुख्यमंत्री योजना दूत प्रक्रिया कशी असेल मित्रांनो, तर योजने उमेदवाराचे नोंदणीची प्राप्त अर्जाची छाननी केलेली जाईल आणि जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करण्यात येईल याच्याबद्दल. आणि याची अजून सविस्तर माहिती दिली आहे मित्रांनो. ऑनलाईन करता प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केली जाईल, उमेदवारांना प्रत्येक जिल्ह्याच्या माहिती अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल आणि रोजगार माहिती अधिकारी हे जिल्हा आयुक्त वगैरे हे असतील आणि त्याच्यानंतर तुम्ही ही छाननी करून त्याच्यानंतर लिस्ट लावण्यात येईल. मूळ प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने आहे मित्रांनो. दहा हजार रुपये महिना मिळणार आहे तुम्हाला. तुम्हाला कोणताही काही एक्झाम नाही आहे, काही नाही. त्याच्यासाठी जे मुली आहेत आपल्या गर्ल्स आहेत, महिला आहेत, त्यांनी पण फॉर्म भरा. खूप अतिशय मोठी चान्सेस आहे तुम्हाला गावातच काम करणे आहे, फक्त योजनाची माहिती देणे आहे. आणि मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमांतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यातील शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. आणि मग समोर कंटिन्यू करतील की नाही याच्याबद्दल दिला आहे मित्रांनो. आणि निवड झालेल्या योजना दूतांनी करावयाची कामे कोणती कामे आहेत आपल्याला? जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनेची माहिती देणे, प्रशिक्षित योजना दूतांनी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन काम पार पाडणे त्या त्यांच्यावर बंधनकारक राहील आणि योजना दूतांना दर दिवशी त्याची माहिती देणे, अपडेट करणे हे राहील. निवड झालेल्या योजना दूतांनी करायची कामे मित्रांनो, तुम्हाला दर दिवशी त्याची दिवसभर केलेल्या कामाचा निहित तपशील हा ऑनलाईन अपलोड करावा लागेल. हे काम आहेत मित्रांनो. आणि फक्त योजनेचा प्रसार प्रसार करायचा आहे तुम्हाला, त्याच्याबद्दल दुसरा कोणताही तुम्हाला जास्तचं काम नाही मित्रांनो. आणि ठरवून दिलेल्या राज्य शासनाच्या विविध योजनाचा प्रसार करणे आणि जबाबदारी तुमच्यावर सोपवलेली जाईल. तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाही अशी तुम्हाला हमी लिहून घेतली जाईल. तर अतिशय आन आनंदाची आणि मोठी न्यूज आहे मित्रांनो. फॉर्म भरा आणि आपल्या चॅनलला लाईक.